सोलापूर जिल्ह्यासाठी वरदायिनी असलेल्या उजनी धरण लाभक्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडत असल्यामुळं उजनी धरणातून भीमा नदीपात्रात पाणी सोडलं जात आहे. त्यामुळे पंढरपूरमध्ये पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. याचा फटका आषाढी यात्रा कालावधीमध्ये वारकरी भाविक भक्तांना बसू नये म्हणून जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्याकडून उजनीच्या पाण्याबाबत करेक्ट नियोजन केलं जात आहे. यात्रा कालावधीमध्ये चंद्रभागा नदीपात्रात पूरसदृश परिस्थिती निर्माण होऊ नये म्हणून पाण्याचं योग्य नियोजन करून चंद्रभागा वाळवंट हे भाविकांसाठी खुले ठेवण्याबाबतची दक्षता प्रशासनाकडून घेतली जात आहे. याबाबत पत्रकार परिषदेमध्ये जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी महत्त्वाची माहिती दिली आहे. पहा काय म्हणाले.
उजनीच्या जे पाणीचा स्तर आहे त्याबद्दल नेहमीच एक प्रश्न असते. आता आपल्याला माहीत असेल की आता उजनीपासून पंधरा हजार क्युसेक्स डिस्चार्ज झाला आहे. ते चोवीस ते अठ्ठावीस तासमध्ये उद्या संध्याकाळीपर्यंत पंढरपूरपर्यंत पोहोचेल. आमच्या सुरुवातीपासून हेच हाच प्रयत्न आहे की उजनीमध्ये एक आमच्यासाठी एक बफर राहिला पाहिजे, जेणेकरून जे मुख्य जे वारीचा कालावधी आहे तीन चार पाच सहा आणि सात तारीख, हे पाच सहा दिवस उजनीमधून पाणी सोडण्याची आवश्यकता मला नाही झाली पाहिजे. त्यासाठीच आम्ही सगळे नियोजन केली आहे. पुणेमध्ये पुण्याच्या घाट एरियामध्ये आता पुढच्या चार दिवस ऑरेंज अलर्ट आहे आणि मला वाटतं की गेल्या आठवड्या पण पूर्ण ऑरेंज अलर्टच होता, पाऊस पण त्या ठिकाणी झाला झाली तरी सुद्धा आमच्या जसं मी सांगितलं एक आठवड्या आधी आमच्याकडे उजनीमध्ये पंच्याहत्तर टक्केपर्यंत गेला होता, आता आता तो सत्तर टक्केपर्यंत आला आहे. आणि आता जे आम्ही पाणी सोडतो तो तो केल्यावर जवळपास सिक्स्टी एट पर्सेंट पर्यंत येईल. उजनीमध्ये आम्ही एकशे दहा टक्केपर्यंत पाणी आम्ही साठा करू शकतो, म्हणून आम्हाला चाळीस बेचाळीस टक्केच्या एक आमच्याकडे बफर राहील. नीरा नदीमध्ये वीर धरणच्या फार काही मोठा कपॅसिटी नाही आहे, तरी सुद्धा तिथून पण आता संध्याकाळीपासून जवळपास चार पाच हजार क्युसेक्सने आम्ही सोडतो, कारण तिथे पण आम्हाला एक बफर बफर क्रिएट करावे लागेल. मी माझी जे माझी जी चर्चा झाली आहे इरिगेशन विभागचे एस सी आणि सीच्या सोबत, आम्ही हेच ठरवलं आहे की आमचा प्रयत्न राहिला पाहिजे की दोन तारीख दोन तारीखला संध्याकाळी पासून पाणी आम्ही चार पाच हजार क्युसेक्स पे चार हा चार पाच हजार क्युसेक्स पेक्षा जास्त आम्ही सोडणार नाही. तरी सुद्धा जर पुण्यामध्ये किंवा नीरा नदीच्या कॅचमेंट एरियामध्ये सातारामध्ये खूप जास्त पाऊस झाला, त्यासाठी पण मी आणि एस पी साहेब एक आम्ही रिस्पॉन्स तयार केला आहे की जर विसर्ग खूप जास्त वाढला, किती विसर्गवर काय पाऊल घ्यायचे, काय स्टेप्स घ्यायचे, काय काय आम्हाला करावे लागेल, त्याची एस ओ पी ऑलरेडी तयार झालेली आहे. आता तो एस ओ पीला आम्ही पब्लिकमध्ये आउट करत नाही, जेव्हा वेळ येईल तेव्हा आम्ही करू. पण आम्हाला आता नियोजनवर असा वाटते की बे बेचाळीस टक्के उजनीमध्ये बफर आहे, तसेच वीर धरणमध्ये पण आम्ही बफर क्रिएट करत आहोत. ते एस ओ पीची अंमलबजावणी करण्याची वेळ बहुतेक येणार नाही.